बेजबाबदार तहसीलदारांचा.
कोल्हापूर येथे खंडपीठ. अरे तासगाव तालुक्याच्या तहसीलदारांचा, तासगाव तालुक्याच्या तहसीलदारांचा
तहसीलदार
येथे खंडपीठ तालुक्याच्या तहसीलदारांचा.
मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर येथे खंडपीठ. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर येथे खंडपीठ.
तासगाव तालुक्याच्या तहसीलदारांचा, तासगाव तालुक्याच्या तहसीलदारांचा.
कोल्हापूर येथे खंडपीठ व्हावं याकरता वकिलांचं तारीख 29/8/2013 पासून धरणे आंदोलन चालू आहे आणि आमच्या ज्या भावना आहेत ते शासनाला कळवण्याकरता शासनाचे प्रतिनिधी तहसीलदार यांना आम्ही निवेदन देण्यासाठी या तहसीलदार कार्यालयासमोर इथं आलेलो आहे. एक अर्धा तास आम्ही या ठिकाणी थांबून त्यांना निवेदन स्वीकारायला त्यांना आम्ही विनंती केली असता ते ऑफिसमध्ये हजर असताना सुद्धा त्यांनी या ठिकाणी येऊन निवेदन स्वीकारायला नकार दिलेला आहे आणि अशा प्रकारे वकील वर्गाची त्यांनी अवहेलना केलेली आहे आणि अपमान केलेला आहे. म्हणून आम्ही वकील संघ त्यांचा एकमुखी निषेध करीत आहोत.
तासगावच्या तहसीलदारांचा.
आज तासगाव बार काउन्सिलने कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं यासाठी मोर्चा आणि निवेदन देण्यासाठी तहसील कार्यालयाच्या आवारात आले होते. परंतु त्यांची जी मागणी होती की तहसीलदारांनी निवेदन खाली येऊन स्वीकारावं, ते परिस्थितीला धरून नाही, तसंच ते योग्यही नाही. आमचे निवासी नायब तहसीलदार हे कार्यालयाच्या खाली जाऊन त्यांना विनंतीसुद्धा केली होती, परंतु त्यांनी ऑफिसमध्ये न येता केवळ आडमुठे धोरण स्वीकारून तहसीलदारांनीच खाली यावं आणि त्यांनी निवेदन स्वीकारावं अशी मागणी केली, परंतु ती व्यवहार्य नाही, चुकीची आहे. आणि त्यांनी जो तहसीलदारांचा निषेध केला, मीही बार काउन्सिलच्या सर्व वकिलांचा निषेध करतो आणि या गोष्टीच्या तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि यापुढे अशी घटना खपवून घेतली जाणार नाही असं मी सांगतो.